नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आज मंडळी आहे तुळशीचं लग्न. ॲक्च्युली पंढरपूरचं एकदा का तुळशीचं लग्न झालं त्याच्यानंतर पुढील 3-4 दिवसामध्ये मग गावामध्ये लग्न लावतात. आपल्याकडे शक्यतो पंढरपूर तुळशी विवाह झाला की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुळशीचं लग्न आपल्या गावी लावलं जातं. आज तुळशीचं लग्न आहे, पण झालं आहे असं गावाला गेले म्हणजे आता पावसाचे दिवस काही संपलेच नाही आणि गेले 3-4 दिवस तर भरपूर पाऊस पडतोय. आता पण बघाल ना तुम्ही तर भयंकर पाऊस पडतोय. हा बघा, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. वरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे सगळ्या मळ्या वगैरे आहेत ना, सगळं भरलं आहे. यावर्षी पावसाने नासाडी सगळी भाताची केलीच, पण आता जो काय उरला सुरला पेंडा वगैरे आहे, म्हणजे भात जोडून जो पेंडा उरतो तर त्याची पण वाटच लागले. हे बघा, तर पावसाने एकदम हाहाकार माजवला आहे. त्याच्यामध्ये तुळशीचं आज आपलं लग्न असणार आहे. हे सूर्यदेवांचं दर्शन तर काय आपल्याला आता घडतच नाही गेले 3-4 दिवस. हे बघा केवढा पाऊस पडतोय, अंदाज येत असेल तुम्हाला. त्या डोंगरात बघितलं ना तर पावसाचा अंदाज येईल. हा बघा, आणि ॲक्च्युली होतं काय माहिती आहे, हा जो रिमझिम रिमझिम पाऊस आहे ना, असा पाऊस पडायला लागला की तो जात नाही. अशा या वातावरणामध्ये आज तुळशी लग्न पार पडणार आहेत. तुळशीच्या लग्नाची सध्या तयारी सुरू आहे. यावेळेस आपण वृंदावन नाही घालू शकलो कुठे खास, पण ही जी फाडी आहे तर ही फाडी अशी लावून आपण त्याच्यावरती जो तुळस आहे तुळस आपण तिथे ठेवणार. आईने शेण वगैरे आणलं आहे सारवायला थोडंसं. हे कारीट आणलं आहे खास करून गावाला आहेत ना, या कार्ट्यांचे दिवे करतात त्याच्यासाठी आणलं आहे. आणि ही जी पानं आहेत ह्याचे नवरा नवरी करतात, तर करेल आई आता थोड्या वेळात नवरा नवरी वगैरे. चला मंडळी, गावची ह्यावर्षीची तुळशी लग्न कशी होणार आहेत काय माहिती नाही. इकडे पण हे खालचं घर मावशीने वृंदावन घातलं आहे आणि त्याला झाकून ठेवलं आहे. हे बघा, कारण पाऊस एवढा पडतोय, कागद लावून त्यावरती परत झाकून ठेवलं आहे. आता रात्री लग्न लावणार तेव्हाच ते काढणार. तुळस तेवढी बाहेर दिसते. जेवढा लावणीला पाऊस पडला नाही ना तेव्हा आता पडतोय. आणि आता रस्त्याने चालायचं म्हणजे भिजायला होतं. हे दिसतंय का तुम्हाला? सगळे गवत असतं ना, त्या गवतांवरती पाणीच पाणी आहे, ते भिजायला पण तेवढंच होतं. हे बघा पाणी किती साचलंय, सर्व मळ्यांमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि पेंडा जो आहे तो पेंडा भिजतोय. तो यावर्षी पेंडा किती चांगला राहील तो काय माहिती नाही. दिसतंय का? भात तर घरात कसं तरी सगळ्यांनी नेलं आहे बऱ्यापैकी. अजून गावामध्ये ना काही काही जणांचे आहेत ती भातं कापायची पण आहेत.
या पावसात कापणार तरी कशी, हा पण मोठा प्रॉब्लेमच आहे. असो, चला जरा काकीकडे जाऊया, काकीकडून येऊ. जरा डब्बा वगैरे द्यायचा आहे काकीला आणि वृंदावन वगैरे कसं घातलं आहे तिने बघूया. पावसात काय केलं आहे. गडबडच आहे सध्या यावर्षी, पण काय जसं जमेल तसं प्रत्येकाने काय ना काहीतरी केलं आहे. हे बघा मोकळं केलं आहे आता, पण पाऊस गेलेला नाही आहे, बारीक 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 पडतोय सरीवरचा पाऊस. आता हे हळूहळू जे गवत तुम्हाला दिसतंय ना, साफसफाई म्हणजे गावाकडे काय की आता हे गवत पाऊस गेल्यानंतर एक एक जण काढून टाकणार. हो तात्यानो, काय हा झालं का नाही वृंदावन?
कसं करता आहे पाऊस किती दिवसभर
होय काय आलं मग तुम्ही मंडपच घातला हो लग्नाला?
उभं कसं राहाल?
होय होय,
वराडी येईल तर वराड उभं राहायला हवं ना.
हा बरं केलं वा,
मग वराड उभं राहायला हवं ना,
मस्त. होय भारी काम.
वराड थांबायला हवं ना, नाही तर घरी आम्ही जात आहो.
तर जाता म्हणतील आम्ही भिजतोय.
भिजतोय, भिजून काय लग्न लावायचं?
काय वाट बघतली संध्याकाळपर्यंत.
हा कधी?
काल
काय
काल कुठे गेलो?
कुठं वर होतात, मेलच होतात
काल कुठे गेलो? काल वर इथंच होतो संध्याकाळी.
पार्ट्या करीत होतो.
पार्टी रात्री झाली,
रात्री.
वाट बघताय वाट बघताय, जा आता आबालेलं खा.
यायलाच नाही भेटलं.
अरे कोसळून काय करू सांग मला.
काय केला रे आता? काय या पावसाचं काय राहणार आहे का?
होय नाही राहणार.
राहणार आहे का पावसात? नाही शिरगालून जाईल सगळं.
राहणार नाही ते.
काय हो जाईल कधी हा पाऊस? हा
आता आज बाबा लागून जर घेतोय तर उद्या काय कमी झाला तर आता रोज नाही, पण आज कसं आहे, आज वाघबारस आहे ना, तुलसी लग्न ना आज, तर आज गेला, आज लागून जर उद्याला गेला तर मग कठीण.
आता रोज असे म्हणतात लोक. हा होय वाघ बारस काय? होय काय, नाहीतर कठीण आहे.
उद्या नाही गेला पाऊस तर समजायचं आता काय नक्षत्र संप बरं काय जायचं आहे.
जेवण नवीन जात आहे बघ
कॉस्मॉस, इलायची फुलं, इलायची त्याला कॉस्मॉस म्हणतात, कॉस्मॉस.
बस बस तेव्हा लय होती रे, ती काळं उपलून टाकली ना, हा साफ केले त्या.
होय हां. इकडे जरा बॅटरीवर दाखवतोय, काळोख झाला. तर हे काकीचं वृंदावन मॉडिफाय केलं आहे गेल्या वर्षीचं, कारण पावसाने काही करूनच दिला नाही. आता इकडे अशी फुलं वगैरे लावली जातात आणि मग कारेटाचे दिवे ते फिक्स असतात, तर ते पण केले जातील. आणि नवरा नवरी कुठे आहेत काकीचे बघूया.
हा नवरा ही नवरी
आहे काय? हां नवरा नवरी झाले आहेत.
बघ येणी बघ केवढी आहे ती.
शेंडी पण आहे, मस्त ना गे.
मग
<laughs> आई आता बनवते घरी नवरा नवरी.
काय आज आली नाही,
होय ना, आज पाऊस ना.
जता बांधाय नको.
होय मस्त आहेत नवरा नवरी. हा ती नंतर ठेवायची. चला मंडळी, काकीचं पण तुलसी वृंदावन झालंय. छत्री मगाशी घेऊन आलो होतो, पण आता पाऊस बऱ्यापैकी बारीक झालाय, म्हणजे आता एकदम असा रिमझिम रिमझिम पडतोय. जरा बंटीकडे जातो. बंटीकडे ॲक्च्युली काय आलं आहे, आवळे आणलेत आम्ही मगाशी, तर ते त्याच्याकडेच आहेत. तर जरा आवळे थोडेफार घेतो, कारण आवळा पण लागतो ना तुलसी वृंदावनात. आवळे घेऊया आणि मग लगेच घरी जाऊया. बॅटरी किंवा मोबाईल पण नाही आहे, घेऊन नाही आलो. तर काळोख पडायच्या आतमध्ये घरी गेलेलं बरं आहे.
चला तुळशी लग्न आता थोड्या वेळात लागेल. त्याच्या अगोदर जरा रोषणाई केलेली आहे. आई पण फुलभाजी वाढवते. अवनीने मजा केली असती, पण अवनीची स्कूल चालू झाली ना. माझा इकडे दिवे वगैरे मस्त लावले आहेत.
गंगा सिंधू सरस्वतीचा यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्माण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता कया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यांत सदा मंगल शुभमंगल.
सावधान
राजाभी मकरुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ई कन्या सगुणावरान पवरा कवनाशिम्या देई दे आता ये कविचार कृष्ण नवरा त्यासी समा पूर्ण म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यास पुसने कुर्यांत सदा मंगल शुभमंगल.
सावधान
दोन दकटी फणींद्र बरवा बाळी शशी सोबत हस्ती हिरा झलकतो ऐसे तो गणेश तो वधूवरा कुर्या सदा शिवमंगल.
मत्स्यापासून विचारिते नरहरी कुर्यांत झाले कृती त्रेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो पार्वतीचा आठवा श्री कृष्ण कली माझी बौद्ध नववा कलंकी पुढे जाव शुभ लग्न.
तुझे फटाके फुटाय
सावधान
तुळसी माते होती सकुटे होत होत रानमाली रामाने आणली, लक्ष्मणाने सिंपली लावली, सीतेने सिंपली.
लावली
अतिशुमूर्त
सावधान
आले मुळ म्हणून या प्रथम जे कन्या निघे सासरी, माता से दुरपासरे वरी वरे, तू कुरांचे तुरे, माझे चित्त मनोरथ पूर्ण व्हावे, ते कोणी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कवीरे, त्यामोर रस जमले. अतिशमूर्त.
सावधान
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशिरणदी. अतिशमूर्त.
सावधान
देव लग्नम सुखीं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्या देवी बलं शुभ. अतिशुमूर्त.
सावधान. तुळशीचं लग्न झाली ना की अशी प्रसाद केली जाते. घराघरात जो नारळ दिला जातो, साखर दिली जाते, पेढे असतात, गूळ असतो, सर्वांचा प्रसाद असतो. हा बघा, प्रसाद घ्या प्रसाद. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये सर्वजण आता एकत्र आलेत आणि प्रसाद वाटप सुरू आहे.
गुरुवारी पटनाचे जेवण आहे.
हो, thank you.
तो बघ काय अगो आणि कागद तुझा
हां, खोबरं खोबरं
कागद देस तो परशा
मला पण घे.
भरतची बोलोरा गाडी आहे.
त्याच्यावर आधी आहे ठेव आणि मग ह्याचं काढून दे. ए सगळ्यांनी प्रसाद
सर्वांनी घ्या हो. त्याला दे, पोरांना द्या. हे गावाकडची मजा,
दिसतंय ना बरोबर?
एक नंबर. तुमची वाजून झाले की नाही? हा
आता ह्याच्यात लावायचं.
काय बोलताय धना? ह्याच्यात उडेल कुठं ते माहिती पडेल काय? चला प्रसाद वगैरे सगळ्यांचे खाऊन झाले, फटाके पण वाजून झालेत, आता घरी जाऊया. फटाके लावून झालेत भरपूर. आता आम्ही आलोय काळोखामध्ये. कुठे? ह्याच्यामध्ये पायरीकडे आलोय. हा हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, इथं काय वाजतंय काय?
संपले बघ.
अरे दिवाळीमध्ये मला म्हणत होते, दिवाळीमध्ये की दिवाळी तुमच्याकडे साजरी होत नाही काय? ही बघा दिवाळी, ही बघा वाजते दिवाळी, बघा दिवाळी.
ही बघा दिवाळी, ही बघा.
हा
खडशी का जाऊ, खडशी का जाऊ, खडशी का जाऊ. ही बघा. थांब थांब, दिवाळी होतो, हे बघ.
वाजला वाटतं, वाजला वाजतंय. हा
हा बघ, किटकॅट बघ, किटकॅट, किटकॅट. किटकॅट दाखव.
कुठे गेले, कुठे गेले ते?
1 2 3 स्टार्ट.
हा स्टार्ट स्टार्ट स्टार्ट, 1 2 2 3. अरे बाकीचे कुठे आहेत? हा 4. अरे तिकडे कुठे गेलं ते? किटकॅट मस्त आहे, ते लय भारी आहे. वा बाबा आलं सुसाट येत रे खाली, ते नवीन वाला वाटतंय. हा
हे थांब ना जरा.
हा हे गेलं, हे गेलं, 2 गेली, 3 4. जाऊ दे, जाऊ दे, सही आहे, सही आहे. हा काय पाऊस?
पाऊस काय घे चल.
हा
वरती चांगले बघ. Fake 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 fake. त्या बाराची वाट लावली रे.
त्या बारांना पण कन्फ्यूज करून टाकलं होतं मी. हो बघ, बघ, बघ,
खतरनाक खतरनाक.
एक नंबर. नाही ती नवीनवाली भारी जातात. एक चांगला आहे तुमचं नशीब की आज पाऊस आहे, कसली भीती नाही कुठं वनवा जाईल, काय जाईल, काय जाईल, काय जळल, भात जळल वगैरे. तर पळत कशाला गेला? गेले पुढे गेलेत.
असं टाकू शकलो नसतो, पाऊस नसता ना, असं टाकू शकत नाही, कुठं लगेच आग लागेल. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे साधारण 8 वाजलेत. पाणी वगैरे भरून झालं आहे. काल रात्री उशीर झाला, म्हणजे आम्ही पायरीकडे गेलेलो, त्याच्यानंतर परत रामादाच्या दुकानाकडे आलो, तेव्हा मग गावातली सगळीच मुळं आलेली. तर मग फटाके वाजवत वगैरे थोडा वेळ टाईमपास करत होतो. तर मग व्हिडिओ काय कंटिन्यू केला नाही. नंतर भरपूर धमाल येते. ॲक्च्युली हे जे तुळशीचं लग्न असतं ना गावाला, तर तोच मोठा सण असतो. बऱ्याच वेळा मी म्हटलं की मध्ये मला कमेंट्स आलेल्या, अवनी मयुरी आम्ही दिवाळीला जेव्हा आलेलो दिवाळीच्या सुट्टीमध्ये, तेव्हा कमेंट्स आलेले की दिवाळी तुमच्याकडे आहे की नाही किंवा साजरी करतात की नाही. तर दिवाळीच्या वेळेला आहे ना भात कापणीचा जास्त विषय असतो. तर मग भात कापणीमध्ये सगळा शेतकरी बिझी असतो आणि मग जेव्हा तुळशीचे लग्न येतात तेव्हा बऱ्यापैकी कामं झालेली असतात. मग तेव्हा मोठ्या धूमधडाक्यात तुळशीचे लग्न होतात, त्याच्यानंतर मोठी दिवाळी आहे, हे सगळे सण गावाकडे जास्त प्रमाणात होतात. असो, सकाळ झाली मंडळी, चहा प्यायला, गावाकडचा कोरा चहा. आई लागले कपडे सुकवायला. सकाळचं ॲक्च्युली जरासं ऊन पडतं ना, तर मग कपडे वगैरे सुकत घालायला बरे पडतं. आणि दुपार होईपर्यंत अचानक पाऊस येतो, मग तेव्हा काढाय पण लागतात. चला चहा पिऊन झाले आणि जरा टेरेसवर जाऊया. हा किती म्हणजे गावाला आता 4 दिवस झाले, तर मला वाटतं हे पहिल्यांदा असं ऊन आहे ते लागतंय डायरेक्ट. 8, 8:15चं ऊन बघा किती मस्त वाटतंय, कोवळं ऊन गावाकडचं आणि छान वाटतंय. म्हणजे आता 4 दिवसानंतर पहिल्यांदा सूर्यदेवाने अशी चांगली एंट्री मारले. हे बघा समोरचं वातावरण बघाल ना, सूर्यदेवाने इकडे एंट्री मारले आणि सगळं एकदम असं मस्त वाटतंय. नाहीतर आता ह्या 3-4 दिवस आम्ही आलो आहे ना, तिथपासून सगळं नुसतं ढग ढग ढग. आज जरा ढग पण आहेत ना, काळे ढग निघून गेलेत, म्हणजे मला वाटतं पाऊस थोडा गेलाच, मला हरकत नाही. तर हे ढग पण प्रॉब्लेमॅटिक आहेत, पण ठीक आहेत, या ढगांचा एवढा मोठा काय प्रॉब्लेम नाही. आणि या बाजूला इकडे समोर बघाल तर धुकं आलं आहे. धुकं आलं आहे म्हणजे पाऊस येऊ पण शकतो. दिसतंय का समोर डोंगरांमधून थोडं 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 धुकं आलं आहे. सकाळचं मस्त वातावरण गावाकडचं खास. काल रात्री सर्वच वाडीमध्ये धूमधडाका चालू होता. फटाके, रोषणाई, सगळ्या ठिकाणी मंगलाष्टके, ताशे, असं सगळं जोरदार एकदम माहोल असतो गावाकडचा. आता उन्हाळ्यातून कसं आहे, इथून शॉर्टकट पण आहे ना, डायरेक्ट बोलणं होतं. तिकडे समोर बंटी आहे, बंटी आणि साहिल खाली चाललेत कुठेतरी. तर हा एक फायदा आहे उन्हाळ्याचा आमचा. रस्ता पण इकडून आपण बनवलेला, तो यावर्षी काम जर आपण चालू केलंच तर लगेचच तो बनवायचा, काही टेन्शन नाही. इथला तर ऑलरेडी रेडीच आहे, फक्त तो सभागृहाच्या इथला जो बांध आहे तो काढावा लागेल आणि इथले छोटे छोटे बांध आहेत ते काढायला लागतील. बरेच जण कमेंट करत होते की दिवाळी नाही का, नवीन कपडे नाही का, फलाना ठिकाणा. तर मंडळी कसं असतं, जसा देश तसा वेश असं म्हणतात ना आपल्याकडे, तसंच आहे की यावेळी जो सीझन असतो ना दिवाळीमध्ये, जर आमच्या पट्ट्याला कधी आलात, लहानपणापासून आमचं असंच आहे. म्हणजे लहानपणी तर दिवाळीची सुट्टी लागली की आम्ही हे भाताचे भारे घेऊन घरात यायचो. पहिल्यांदा घरात आणून झोडलं जायचं भात. कालांतराने हळूहळू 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 ते बदलत गेलं. आता काय करतात, भात कापतात, तिथेच सुकवतात, तिथेच बांधतात आणि तिथेच छोटंसं खळं करतात किंवा मग प्लॅस्टिकचा कागद, आणि तेच मग परमनंट खळं असतं त्याच्यावरती झोडतात. आणि मग फक्त भात आहे, भात म्हणजे जो दाणा असतो तांदळाचं भात, तर ते तेवढंच घेऊन येतात. बाकी पेंडा वगैरे मग डायरेक्टली ज्या तो जो भात असतो किंवा शेती असते तिकडेच ठेवला जातो सुकत, आणि मग तो नंतर आणला जातो गाईगुरांसाठी. हे थोडंसं आता शॉर्टकटमध्ये कामं केली जातात. तर पहिल्यांदा खूप भयंकर असायचं, म्हणजे लहानपण आमचं ह्याच्यामध्येच गेलं. दिवाळी म्हटलं की मग मोठे मोठे भारे, जेवढं पेंड्या येतील तेवढा घेऊन यायचं घरामध्ये, आणि मग घरामध्ये मग साचून ठेवायचं. आमचं जुनं घर होतं ना, तर पुढच्या पडवी पूर्ण अशी पॅक असायची, आणि मग ती नंतर झोडणं वगैरे चालू असायचं. असं सगळं म्हणजे गावाकडे असतं. त्यामुळे गावाकडे आमच्याकडे शक्यतो दिवाळीचा जो मोसम असतो ना, लक्ष्मीपूजनच्या टायमिंगला जी दिवाळी असते, तर तेव्हा एवढं असं मोठं काही सेलिब्रेशन नसतं. कुठल्या पण घरी आलात ना तर अशी मोठी काही रोषणाई नसते, आकाशकंदील लावले तर नसतातच नसतात <laughs> आणि कुठेतरी तुम्हाला थोडीफार रोषणाई दिसेल. मात्र आता तुळशीच्या लग्नाला कालचा जो मोसम होता ना, काल सगळीकडे सगळी चाकरमानी किंवा शहरातली माणसं गावाला येतात. तुळशीचं लग्न छान प्रकारे म्हटलं जातं, जसं लग्न लागतं त्या पद्धतीने प्रॉपर लग्न लावलं जातं, फटाके उडवले जातात. त्याच्यानंतर मंगलाष्टके झाल्यानंतर ताशे वाजवले जातात, प्रसाद दिले जाते, अशा बऱ्याच गोष्टी केल्या जातात. त्यामुळे मंडळी प्रत्येक गोष्टीला तर्कवितर्क लावताना काही काही स्थानिक गोष्टी असतात, त्यानुसार पण बरेच जणं चालतात. त्यामुळं मग बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या, त्याला मी काही कधी रिप्लाय दिला नाही जास्त. पण मला वाटते तुळशीचं लग्न पाहिल्यानंतर समजलं असेल गावाकडे काही रूढी परंपरा असतात, त्या पद्धतीने मग प्रत्येक गावामध्ये ते सण उत्सव केले जातात.
तर अशा प्रकारे आपलं हे तुळशीचं लग्न छान प्रकारे काल झालं. जास्त काही शूट करता आलं नाही. कसं असतं, थोडीशी घाई गडबड असते, त्यामध्ये जेवढं काही दाखवता आलं तेवढं दाखवलं आहे आणि तुमच्यापर्यंत खास तुळशीच्या लग्नाचा जो काही व्हिडिओ होता तो आणलेला आहे. आता गावाकडचं म्हणाल ना, जर पाऊस गेला तर हे सगळं गवत वगैरे आहे ना सुकून जाईल. गवत एकदा सुकलं की मग नंतर ही बाकीची साफसफाई करायला जरा बरं पडेल, कारण अजून सगळंच्या सगळं ओलं ओलंच आहे. सगळीकडे जर नजर टाकाल ना, धरती माता पण अशी हिरवीगार आहे एकदम. पालवी वगैरे सगळ्या झाडांना छान अशी पालवी आले. ॲक्च्युली पालवी आली ना, ह्याच्यानंतर आता थोड्याच दिवसात त्याला तुरे धरतील. आंबा म्हणा काही म्हणा, त्याला तुरे पटकन धरतात. तर ते वातावरण त्या प्रकारे सध्या झालेलं आहे मस्त. आता एक नोव्हेंबरच्या नंतर आपण कदाचित आलो तर येऊ, पण थोड्या वेळ दिवसानंतर आता डिसेंबरच्या आसपास एंडिंगला वगैरे आहे ना, झाडं ही तोडली जातात. म्हणजे त्याच्या फांद्या, पुढच्या पुढच्या ज्या फांद्या आहेत त्या तोडल्या जातात आणि मग त्याचा वापर भाजावळीसाठी केला जातो. असं एक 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 काम गावाकडे चालू राहणार. चला मंडळी, गावाकडे आहे, गावाकडे तुळशीचं लग्न वगैरे छान प्रकारे झालं आहे, मस्त वाटतंय. तर आता सगळी सकाळी आहे ना, पहिली साफसफाई करायला लागली, कारण फटाके वगैरे उडवलेले आहे. आता वरती दुकानाच्या इथे पण सगळा कचरा वगैरे आता पोरच काढतील, कारण जे वाजवतो आम्ही ते सकाळी परत साफसफाई पण असते. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात आता हा व्हिडिओ इथे थांबूया. गावाकडचा तुळशीचा लग्नाचा खास व्हिडिओ होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.